भारत पाकिस्तान युद्धाला कारणीभूत ठरला तो पहलगाम दहशतवादी हल्ला. ऑपरेशन सिंदूरद्वारे आपण दहशतवादाविरोधात आहोत हे भारतानं जगाला ठणकावून सांगितलं आणि दाखवूनही दिलं. दहशतवादाविरोधात भारतानं आपली भूमिका आंतरराष्ट्रीय पातळीवर मांडण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी जे शिष्टमंडळ तयार केलं गेलं त्यात मोदी सरकारची रणनीती दिसून आली आहे. मोदी सरकारनं एकाच दगडात अनेक पक्षी मारले आहेत. नेमकं कोणती रणनीती केंद्र सरकारनं अर्थात मोदी सरकारनं आखली ती पाहूयात. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. दहशतवादाविरोधातील भारताची लढाई कशी योग्य आहे आणि ऑपरेशन सिंदूर किती योग्य होतं याचं महत्त्व जागतिक पातळीवर मांडण्यासाठी भारतानं 7 शिष्टमंडळ तयार केले. या शिष्टमंडळांमध्ये सर्व पक्षीयांचा समावेश करून मोदी सरकारने अंतर्गत राजकीय क्षेत्रात राजकीय स्ट्राईक केलाय. म्हणजेच दहशतवादाचा बी मोड कसा महत्वाचा आहे हे जगाला सांगायचं आणि दुसरीकडे शिष्टमंडळांमध्ये अन्य पक्षांच्या नेत्यांचा समावेश करून ते डोकं वर काढू नयेत असा संदेश दिलाय. भाजपा सरकार विरोधात काँग्रेस अर्थात राहुल गांधींनी अनेकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. मग संसद असो की भारत जोडो यात्रा, भाजपाच्या अनेक अजेंड्यावरती त्यांनी टीका केली. मात्र भाजपाने यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांचा शिष्टमंडळात समावेश करून काँग्रेसची हवाच काढून घेतली आहे. शशी थरूर यांना निवडणूक जिंकता आली नसली तरी आंतरराष्ट्रीय पातळीवरचं त्यांचं वजन महत्त्व कमी झालेलं नाही. त्यातच काँग्रेसच्या अंतर्गत वादामुळे शशी थरूर नाराज असल्याची चर्चा आहे. माझ्यासाठी अनेक दरवाजे खुले आहेत असं शशी थरूर यांनी म्हटलं होतं. याच थरूरांना शिष्टमंडळात घेत भाजपाने काँग्रेसचं तोंड बंद केलंय. केरळमधील निवडणुका लक्षात घेऊन भाजपाची ही रणनीती काँग्रेसची डोकेदुखी वाढवणार आहे. भाजपाने अशीच एक राजकीय खेळी केली आहे, ती म्हणजे कनिमोझी करुणानिधींना गप्प केलंय. कच्चाथीवू बेटाच्या वादावरून कनिमोझी यांनी केंद्र सरकारला धारेवर धरलं होतं. कच्चाथीवूंबद्दल बोलणं हे फक्त निवडणूक प्रचारासाठी आहे, लोकांच्या कल्याणासाठी नाही, अशी टीका त्यांनी केली होती. कनिमोझी या स्पेक्ट्रम वाटपाशी संबंधित लाचखोरीच्या लाभार्थी असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. त्यांना 2011 मध्ये अटक करण्यात आली होती आणि नंतर 2017 मध्ये त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. याच कनिमोझी आगामी निवडणुकीत भाजपाच्या डोकेदुखी ठरू शकतात. त्यामुळे मोदी सरकारनं कनिमोझींचा शिष्टमंडळात समावेश करून आताच राजकीय नाकाबंदी केली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत द्रमुक भाजपा विरोधात भूमिका घेताना 4 वेळा विचार करेल एवढं निश्चित. यापेक्षा वेगळी स्थिती महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रातील सध्याचं राजकारण आकलनापलीकडचं आहे. राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष sharad pawar यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींशी राजकीय पातळीवर सख्य आहे. मात्र पवारांनी पंतप्रधान मोदींवर अनेकदा टीका केली आहे. इतकंच नव्हे तर पंतप्रधान मोदींनी पवारांवर शाब्दिक वार केलेले आहेत. असं असलं तरी पंतप्रधान मोदी हे शरद पवारांच्या राजकीय पटावरील खेळींना चांगलंच ओळखून आहेत.
त्यातच खासदार सुप्रिया सुळेंनी लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीचा विचार करता आणि पवारांच्या डावपेचांना रोखण्यासाठी भाजपाने आताच डाव टाकलाय. खासदार सुप्रिया सुळे यांचा शिष्टमंडळात समावेश केलाय. त्यांच्यावर इजिप्त, कतार, इथिओपिया, दक्षिण आफ्रिका या देशांची जबाबदारी टाकली आहे. मात्र ही जबाबदारी टाकतानाच मोदी सरकारनं पवार गटाला शांत बसण्याचा सूचक इशारा दिलाय. राज्यात सत्ता बदल झाले आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर खातेवाटपावरून शिवसेनेने भाजपाच्या नाकीनऊ आणले होते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कधी भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी तर काही ठिकाणी भाजपा विरुद्ध शिवसेना यांच्यात वाद झाले. अगदी एकनाथ शिंदे यांचा गड मानल्या जाणाऱ्या कल्याणमध्येच शिंदेंना शह देण्याची रणनीती भाजपने आखल्याचे आरोप झाले. मात्र शिवसेना पुन्हा पुन्हा डोकं वर काढू नये आणि डोईजड होऊ नये यासाठी मोदी सरकारनं गुगली टाकली. या गुगलीत शिवसेना फसणार आहे. शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा दहशतवादाविरोधी शिष्टमंडळात समावेश करण्यात आलाय. त्यांच्यावर UAE, Liberia, Congo, Sierra Leone यांची जबाबदारी टाकण्यात आली आहे. त्यामुळे भाजपावर टीका करताना शिवसेनेला 10 वेळा विचार करावा लागणार आहे. त्यामुळे आगामी काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची डोकेदुखी कमी होणार आहे. भारत पाकिस्तान युद्धात मध्यस्थीचा दावा अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांनी केला होता. मात्र मोदी सरकारच्या भूमिकेमुळे त्यांना हा दावा मागे घ्यावा लागला. आंतरराष्ट्रीय पातळीवर पंतप्रधान मोदींची खेळी यशस्वी झाली. त्याचवेळी त्यांनी शिष्टमंडळात काँग्रेस नेते शशी थरूर, द्रमुकच्या कनिमोझी करुणानिधी, sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा समावेश करून एका दगडात अनेक पक्षी मारले आहेत. मोदी सरकारवर टीका करताना या नेत्यांना आणि नेत्यांच्या पक्षांना मोदी सरकारने विचार करायला भाग पाडले. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी prahaarnewsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.